रामकृष्ण हरी. अक्षय तृतीयाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तातला एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी पितरांना तीळदान देण्याची पद्धत आहे. त्याच्या पाठीमागं शास्त्रीय कारण असं आहे की त्या दिवशी आपण आपल्या पितरांना तीळदान केलं तर ते तृप्त होत असतात, आपली पित्र तृप्त होतात. प्रत्येक दिवसाचा काही विधी आहे. प्रत्येक दिवस, प्रत्येक मुहूर्त यांची देवता वेगवेगळ्या आहेत. पितरांची देवता, पितरांची तिथी, पितरांची तिथी अमावास्या, देवांची तिथी पौर्णिमा, अशा प्रत्येक तिथी काही ठरलेल्या आहेत. तद्वत त्याप्रमाणे अक्षय तृतीया हा पितरांना तीळदान करण्याचा दिवस आहे. अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही आपल्या वडिलार्जित म्हणजे जी गेलेली लोकं आहेत, मरण पावलेली लोकं आहेत, त्यांच्यासाठी नैवेद्य द्यायचा असतो. मग या दिवशी तुम्ही काय कराल, तर आपले आईवडील हयात नसतील तर त्यांची तस्वीर, एखादा फोटो एखाद्या सुंदर खुर्चीवरती ठेवून, वस्त्र टाकून, त्या वस्त्रावरती फोटो ठेवून, समोर दोन अगरबत्त्या लावून, तुपाचे निरांजन लावून, तुपाची आरती लावून, त्यांना हार घालून त्यांची सुंदर प्रकारे पूजा करायची. आणि जो आपल्या घरी नैवेद्य केलेला आहे तो त्यांना दाखवायचा आहे. उजवीकडून पाच प्रदक्षिणा करायच्या आहेत. हा विधी झाला. जे हयात नाहीत, मरण पावलेले आहेत त्यांच्यासाठी. म्हणजे आपले आई-वडील आहेत त्यांचे फोटो आपणाला सापडतात, आपण त्यांच्या प्रदक्षिणा केल्या. परंतु जे पंजोबा आहेत, खापर पंजोबा आहेत, यांचा विधी कसा करायचा, यांना नैवेद्य कसा द्यायचा, तर थोडा भाताचे बिगर मिठाच्या उंडे करायचे आहेत आणि त्या उंड्यामध्ये लाडू करायचे आहेत, त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत आणि आपल्या घराच्या छतावरती, आड्यावरती किंवा जे बिल्डिंगमध्ये राहतात हॉलमध्ये राहतात, रूममध्ये राहतात, त्याने गॅलरीमध्ये आपला हा बाराच्या आत तो नैवेद्य पितरांसाठी ठेवायचा आहे. पित्र म्हणजे आपले वडिलार्जित. हा नैवेद्य दिल्यानंतर पित्र तृप्त होतात आणि आपणाला आशीर्वाद देतात. ज्यांचे आईवडील जिवंत आहेत त्यांनी काय करायचं आहे? त्यांनी आपल्या आईवडिलांना शेजारी बसवायचं आहे जेवणासाठी. सुंदर जे आपण काही जेवण केलेलं आहे ते त्यांना जेवायला वाढायचं आहे बाराच्या आतमध्ये, आणि श्रद्धेनं त्यांचीच पूजा करायची आहे. ते आपलं सत्य प्रात्यक्षिक हे दैवत आहे. भगवंताला प्रत्येकाच्या घरात जाता येत नाही, म्हणून भगवंतानी आई वडील हे देवता प्रत्येकाच्या घरी तयार केलेलं आहे. चालतं बोलतं दैवत आहे. पहिलं त्याची पूजा करा, प्रथम त्याची श्रद्धेनं सेवा करा. आई वडील जर आपल्यावरती प्रसन्न असतील तर जगातले तेहतीस कोटी देव जरी विरोधात असतील तरी आपल्या केसाला धक्का लागू शकत नाही. आणि जर आपल्यामुळं आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू येत असतील, आपल्यामुळं आपले आईवडील जर दुःखी असतील तर जगातली कोणतीही देवता, कोणतीही शक्ती तुम्हाला वाचवू शकत नाही. म्हणून प्रथम आईवडिलांची सेवा करा, चालत्या बोलत्या आईवडिलांची सेवा करा, जिवंत आईवडिलांची सेवा करा, मनोभावे करा, श्रद्धेनं करा. ज्ञानोबाराय म्हणतात, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पित्रे. अरे जगातील सर्व तीर्थांचं मूळ कोण असेल तर आई वडील. म्हणून त्यांची पूजा केली तर जगातले सर्व तीर्थांचं दर्शन घडेल. भारुडकार म्हणतात, काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, तुझ्या घरात देव नाही आई बापा सारखा. सगळ्या तीर्थाचं मूळ, सगळ्या देवतेचं मूळ आई वडील आहेत. म्हणून जीवनामध्ये आई वडील सुखी, ज्यांचे आई वडील सुखी आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्यावर कितीही संकट आली तरी जादूची कांडी फिरवल्यागत ती संकट दूर होतात. आणि ज्यांचे आई वडील सुखी नाहीत त्यांच्याकडे अमाप संपत्ती असू द्या, परंतु ती लोक कधी सुखी नसतात. म्हणून आई वडील हेच दैवत आपण सांभाळायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे. खऱ्या अर्थानं हीच अक्षय तृतीया आहे. म्हणून सर्वांना या अक्षय तृतीया निमित्तानं अक्षय म्हणजे क्षय न पावणे असं सुख तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या, गुरुजनांच्या, सकल देवतांच्या, ग्रामदेवतेच्या, कुलदेवतेच्या कृपेनं अक्षय सुख तुम्हाला प्राप्त हो आणि तुमच्याकडून तुमच्या जिवंत असणाऱ्या आईवडिलांची सेवा घडो, त्या आईवडिलांची पूजा घडो आणि सगळे अक्षय सुख तुम्हाला प्राप्त हो आणि तुमचं जीवन आनंदमय, सुखमय, निरोगी जावो एवढीच भगवंता चरणी, माझ्या गुरूंच्या चरणी, माझ्या आईवडिलांच्या चरणी, जगातील सर्व देवत्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सगळ्या सुखाची प्राप्ती हो हेच प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.